पोलिसांना खबर पक्की मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी संशयित टेम्पो अडवला. मात्र टेम्पोत सुरुवातीला काहीच आढळून आलं नाही. त्यानंतर पोलिसांनी टेम्पोचा पत्रा उचकटला. हा पत्रा उचकटल्यावर जे काही दिसलं ते पाहून पोलीसही चक्रावले अन पुष्पा स्टाईलने सुरू असलेल्या विदेशी दारू तस्करीचा पर्दाफाश झाला. राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकानं सापळा रचत हा ट्रक पकडलाय. तस्करांनी चक्क टेम्पोच्या खालच्या बाजूला भला मोठा चोर कप्पा बनवला होता आणि या कप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणावर विदेशी दारूचा साठा जो आहे तो ठेवण्यात आलेला होता. दमन दादरा नगर हवेली इथून हा साठा आणून महाराष्ट्रामध्ये विकण्याचा त्यांचा प्लॅन होता. मात्र कल्याणच्या भरारी पथकाला या टेम्पोची माहिती मिळाली आणि या भरारी पथकानं वाडा सोलापूर रोडवर सापळा रचला आणि या तस्करीचा जो आहे तो पर्दाफाश केलेला आहे. या टेम्पोमधून भरारी पथकानं सुमारे 5.5 लाखांचं विदेशी मद्य जप्त केलंय. मात्र संधीचा फायदा घेत टेम्पो चालक हा पसार झाला असून त्याच्या साथीदाराला मात्र पोलिसांनी अटक केलेली आहे. हरिसिंग गेहलोत असं अटक करण्यात आलेल्या इसमाचं नाव आहे. त्यांनी हा साठा नेमका कुठून आणला होता, ते कुणाला महाराष्ट्रामध्ये हा विकणार होते याचा तपास एक्साईज विभाग करताना दिसतोय. हा संशयित टेम्पो दिसताच पोलिसांनी हा टेम्पो अडवला. मात्र हा टेम्पो सुरुवातीला जो आहे तो रिकामा दिसून आला. मात्र टेम्पोच्या मागच्या बाजूला जेव्हा पोलिसांनी पत्रा उचकटून पाहिलं त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर विदेशी मद्य त्या ठिकाणी लपून ठेवण्यात आलं होतं.
आम्हाला इन्फॉर्मरप्रमाणे एक बातमीदाराकडून खबर मिळाली होती की वाडा शहापूर रोडवरून दादरा नगर हवेलीचा विदेशी मद्य साठा घेऊन एक टेम्पो जाणार होता. त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण स्टाफसह तिथे सापळा रचून थांबलो असता जो नंबर आम्हाला बातमीदारांनी दिला होता त्या नंबरची गाडी आमच्यासमोर आली असता त्यांनी त्या टेम्पोला थांबण्याचा इशारा केला. थांबण्याचा इशारा केला असता त्या टेम्पोवाल्याने त्या गाडी थांबवली, पण त्या दरम्यान तो टेम्पो ड्रायव्हर आम्ही तिथे पोहोचेपर्यंत टेम्पो ड्रायव्हर पसार झाला. बाजूला बसलेला इसम तो आम्ही त्या ताब्यात घेतला. ताब्यात घेतला असता इन्फॉर्मरच्या खबरीप्रमाणे दिल्याप्रमाणे त्यांनी पाठीमागच्या कप्प्यामध्ये चोर कप्पा बनवून त्याने माल नेण्याचा प्रयत्न केला. तो कप्पा आम्ही थोडासा उघडून पाहिला असता त्यामध्ये विदेशी मद्य साठा आढळून आला. जवळजवळ तो विदेशी मद्य साठा दादरा नगर हवेली राज्याकरता विक्रीकरता असलेला एकूण 70 बॉक्स मिळून आले. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात विक्रीकरता त्याची किंमत जवळजवळ डबल असल्यामुळे त्याची महसूल चुकून विक्री करणाऱ्या उद्देशाने घेऊन जाण्याचा त्याचा उद्देश होता. पूर्णपणे टोटल मुद्देमालाची किंमत 5 लाख 5.5 लाख आहे आणि टेम्पोची किंमत 9.50 अशी एकूण 14 लाख 15 लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.